तुम्ही एकदा ही पद्धत वापरून शेपूची भाजी बनवा, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. ते पाहू शकता तुम्ही शेपूची भाजी घेतलेली आहे, चांगली हिरवी हिरवी गार आहे. शेपूची भाजी बहुतेक सर्वांनाच आवडते असं नाही आहे, जे नाक मुरडणारे आहे, जे शेपू खात नाही ते सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीमध्ये आता आपण शेपूची भाजी करून बघूयात. हे बघा, इथे शेपू अशी मी तोडून घेतलेली आहे. आपल्याला आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. मुगाची डाळ मी 3 ते 4 तासापूर्वी भिजत घातली होती. ही डाळ घालून आपण शेपूची भाजी करणार आहोत. तर पहिले सुरुवातीला आपण भाजी स्वच्छ धुवून घेऊयात. इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. शक्यतो पालेभाज्या करताना लोखंडी कढईचा किंवा तव्याचाच वापर करा. आपण पालेभाज्या केल्यात ना तर त्याचा कलर म्हणजे हिरवेपणा टिकून राहतो आणि आपल्याला आयर्न पण मिळतं आपल्या शरीराला. इथे बघा कढई घेतली आणि तेल पण चांगलं तापलेलं आहे. जिरं चांगलं फुलायला लागलं का आपण त्यामध्ये पाव चमचा अशी, पाव चमचा म्हणजे 2 चिमूट असं हिंगाची फोडणी देतोय. आपण आज करणार आहोत फक्त हिरवी मिरची आणि लसणावर. आपण ना कांद्याचा वापर नाही करणार आहोत. शक्यतो मी पालेभाज्यांना कांद्याचा वापर करत नाही, पण तुम्ही जर कांदा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांद्याचा वापर जरूर करा. बघा इथे लसूण कसा मस्तपैकी छान असा गोल्डन कलरवर झालेला आहे परतून. आता आपण यामध्ये ना टोमॅटो घालतोय. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही घ्या, नाहीतर तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता. आपण हिरवी मिरचीवरच करणार आहोत शेपूची भाजी. आपण इथे लाल तिखट न घेता हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे. पण इथे भिजून घेतलेली मुगाची डाळ घालूया. हे बघा, आता मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मसूरची डाळ पण घेऊ शकता. पण मुगाची डाळ कशी, मग मुगाची डाळ आणि मसूरची डाळ लवकर शिजल्या जाते, त्यामुळे शक्यतो शेपूच्या भाजीमध्ये मुगाची डाळच घ्या, चवीला छान लागते शेपू मुगाची डाळ घालून केलेली. ही बघा इथे ना स्वच्छ 3 ते 4 पाण्याने शेपू मी धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीमध्ये. इथे आपला टोमॅटो मिरची चांगली झालेली आहे. आपण आता यामध्ये शेपू सोडूया. हे बघा, पालेभाज्या कशा शिजल्यानंतर कमी होतात ना, त्यामुळे कसं नंतरच मीठ घालायचं आणि मीठ कमी घालायचं, कारण पालेभाज्यांमध्ये मिठाचं प्रमाण पण असतं ना, म्हणून भाजी कशी आपली शिजल्यानंतर कमी होते ना. आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
पालेभाज्या व्हायला काही वेळ लागत नाही आणि मुगाची डाळ भिजलेली असल्यामुळे ती पण लवकरच होणार आहे. आपण 5 मिनिट यावर झाकण मारून ठेवूया आणि गॅस कमी करूया. 5 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपले 5 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी पण छान अशी झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते आणि ना सुगंध पण असा छान सुटलेला आहे त्या भाजीचा. इथे आपली शेपूची भाजी तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, बघा किती छान असा हिरवा कलर टिकून आहेत नाही का. म्हणून शक्यतो ना लोखंडी कढईमध्ये किंवा लोखंडी तव्यामध्ये पालेभाज्या करायच्या. हे बघा, हिरवीगार किती सुंदर अशी दिसते नाही का. शेपूची भाजी करण्याची पद्धत कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा. धन्यवाद.